अभिजित फौजी यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं आयोजन आणि नियोजन या चोराडे नगरीमध्ये एक आदत एक बैल असं मैदान संपन्न झालं, ज्या मैदानामध्ये जवळपास 350 प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला आणि या मैदानाची शोभा वाढवली. त्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त ग्रामस्थ चोराडे, आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाळ मित्र परिवार आणि आदरणीय अभिजित फौजी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार. हे मैदान असं आहे महाराष्ट्रातलं, ज्याला या ठिकाणी कैलासवासी भिवांना बैलगाडा स्टेडियम म्हणून या मैदानाला संबोधलं गेलं, कारण या ठिकाणी या चोराड्याचा इतिहास या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सुवर्ण अक्षरामध्ये ज्यांच्या नावावरती आहे ते कैलासवासी भिवांना आणि त्यांच्याच नावानं हे मैदान या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि बैलगाडी मालक पुन्हा एकदा लक्षात घ्या, जेवढ्या सूचना झाल्या त्या सूचनांचं पालन करून या ठिकाणी या मैदानाचं आयोजन करण्यात आलं. या मैदानामध्ये क्वार्टर फायनल झाला, त्यामध्ये 7 गाड्या पात्र झाल्या. त्या क्वार्टर फायनलचा निकाल आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी अमर फौजी वाकेश्वर वलवण या गाडीचा 7व्या क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनल चे 6व्या क्रमांकाचे मानकरी आहेत. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी आरजू अल्ताफ मुलानी तोंडोली या गाडीचा 6व्या क्रमांक आला. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे पंचम क्रमांकाचे मानकरी आहेत पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे मांगडेवाडी आणि स्वरा सुनील मोरे पेडगाव. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे चतुर्थ क्रमांकाचे मानकरी आहेत सचिन शेठ इंगवले कलेढोण. आजच्या मैदानातील क्वार्टर फायनलचे तृतीय क्रमांकाचे मानकरी आहेत बुलट प्रेमी किसन भैया माने पंढरपूर बालाजी ड्रायव्हर नेवरेकर. आजच्या मैदानामध्ये क्वार्टर फायनलचे द्वितीय क्रमांकाचे मानकरी आहेत काळूबाई प्रसन्न स्वराज ग्रुप फोंडशिरस सातारा. आणि आजच्या मैदानातील आदरणीय श्रीकांत आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील क्वार्टर फायनलचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत जय हनुमान प्रसन्न वांजोळी या गाडीचा क्वार्टर फायनल मध्ये प्रथम क्रमांकाला. असा क्वार्टर फायनलचा निकाल आणि फायनलचा निकाल. आजच्या मैदानामध्ये सुंदर असं झेंडा पंच म्हणून काम पाहिलं सलीम मुलानी, आसिफभाई मुलानी या दोघांचे या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार. ज्या मैदानामध्ये या मैदानामध्ये सुंदर असं लाईव्ह प्रक्षेपण P3च्या माध्यमातून दाखवण्यात आलं. सर्व निकाली पंच निवेदक यांचं या ठिकाणी मनापासून हार्दिक आभार. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी माऊली कृपा प्रसन्न जोरगाव फलटण या गाडीचा आजच्या मैदानातील फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील फायनलचा निकाल घोषित केला जातोय. तास क्रमांक 5 वरून पळालेली गाडी भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब शिरंबे सासुर्वे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भैरवनाथ प्रसन्न जलवा फॅन्स क्लब सासुर्वे यांचा या ठिकाणी आदत किंग जलवा पाहिला आणि त्यांच्या जोडला जयवंत काळे जुळेवाडीकर यांचा या ठिकाणी राजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली जलवाने राजाची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
युवा उद्योजक आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून पाहिली गाडी सुंदर फॅन्स क्लब वडगाव कोल्हापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले उजवीला पाहिला मयूर रणदेव राऊतकर यांचा आदत किंग वादळ आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी हिंगरीकरांचं काजल पाहिलं. सुंदर अशी गाडी पाहिली वादळ आणि काजलची गाडी, ते आजच्या मैदानात या ठिकाणी 6 नंबरचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान चोरडकरांचं एक सुंदर असं मैदान, ज्या मैदानाचं औचित्य होतं आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाळ यांचा वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी गजानन प्रसन्न संभाजी करांडे करांडेवाडी या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 3 वरती गजानन प्रसन्न करांडेवाडी संभाषण करांडेवाडी यांचा या ठिकाणी आदित किंग मोरा पाहिला आणि त्यांच्या जोडला योगेश पौळ खेराडे विटा यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मोरा आणि सरदारची गाडी, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी ठरले.
श्रीकांत आप्पा पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार ग्रुप विगर पनवेल टायगर गुरुनाथ फडके विगर या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले डावीला पाहिला बडे बाबा बसना शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड दादा सरकार विगर पनवेल टायगर गुरुनाथ फडके विगर पनवेल यांचा या ठिकाणी डावीला महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी आप्पा गाडगे गडसिंदी यांचा या ठिकाणी बाबा उर्फ विठ्ठल पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली महबूब आणि विठ्ठलची गाडी, सुंदर गाडी आणली दिलीप कोरणे, ती आजच्या मैदानात या ठिकाणी 4 नंबरचे मानकरी ठरले.
युवा उद्योजक आदरणीय श्रीकांत आप्पा यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं एक आदत एक बैल मैदान आणि या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून आलेली गाडी केदारनाथ प्रसन्न समर्थ रमेश जाधव सुपणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली केदारनाथ प्रसन्न समर्थ रमेश जाधव सुपणेकर यांचा या ठिकाणी आदित किंग ऐश्वर पाहिला आणि त्यांच्या जोडला नाग्या पाहिला. सुंदर गाडी आणली या ठिकाणी सोन्यावर कनरखेडकरांनी, ते आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. युवा उद्योजक आणि एक संस्कारक्षम नेतृत्व आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाळ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित असलेल्या भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अति आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रेम दत्ता सेठ रसा सेनवडी सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला मा तुळजाभवानी प्रसन्न सोनाली एंटरप्राइजेस चरेगाव, सरपंच महेश माने चरेगाव, गणेश शेठ माने चरेगाव यांचा या ठिकाणी स्वामी पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला प्रेम दत्तात्रय रसा शिनवडीकर, शिवाजी शेठ रसा शिनवडीकर आणि या ठिकाणी मुस्काळ गुरुला फॅन्स क्लब शिनवडी यांचा या ठिकाणी आदत किंग सोन्या उर्फ धोनी पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, स्वामी आणि सोन्याची गाडी, सुंदर गाडी आणि अक्षय ड्रायव्हर हरपेवाडी करणे ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
ज्या पद्धतीनं बोललं गेलं, ज्या पद्धतीनं मग नियोजन हलगीवाले निकाल द्यायचं राहिले तर ज्या पद्धतीनं बोललं गेलं आणि ज्या पद्धतीनं या मैदानाचं आयोजन केलं, या चोराडे नगरीचे युवा उद्योजक आदरणीय श्रीकांत आप्पा पिसाळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अभिजित पिसाळ फौजी यांच्या मार्गदर्शनाखाली सुंदर असं मैदान झालं. त्या एक आदत एक बैल मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून पाहिली गाडी माऊली कृपा प्रसन्न जोरगाव फलटण या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली माऊली कृपा प्रसन्न जोरगाव फलटण यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमालं. उजवीला पाहिला कबीर सिंग राठोड यांचा या ठिकाणी आदत किंग कॉकटेल आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला रेवसिद्ध मेडिकल तांदळगाव, भरत शिंदे तांदळगाव आणि तुफान फॅन्स क्लब तांदळगाव यांचा या ठिकाणी तुफान पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, कॉकटेल गाडी, तुफानची गाडी, सुंदर गाडी या ठिकाणी 1 नंबरला पात्र केली मोराडा आंबेगावकरांनी. ती आजच्या मैदानात या ठिकाणी 1 नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं हार्दिक अभिनंदन.